सूर्यनमस्कार मुद्रा या संकल्पनेचे भव्य लोकार्पण सोहळा उपवन विभाग कार्यालय समोरील सूर्यनमस्कार मुद्राचे लोकार्पण सोहळा माननीय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या निधीतून आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप भैया अग्रवाल, गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर जयश्री अहिराव, महेश मिस्त्री, मनपा आयुक्त कापडणीस साहेब, मनपा अभियंता रावसाहेब ओगले, भाजपाचे ज्येष्ठ हिरामनप्पा गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, राजेंद्र पवार या सर्वांच्या उपस्थितीत आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते नारळ वाहून लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सूर्यनमस्कार मुद्राच्या 12 मुद्रा असून या कामाला अंदाजे खर्च 25 लक्ष रुपये आणि आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या निधीतून उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी भाजपाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे शहरात वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे. माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी 50 लाखाचं सूर्यनमस्कारचे जे 12 आसन आहे, त्याचं आज या ठिकाणी लोकार्पण आदरणीय माजी खासदार, आमचे नेते डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणीस साहेब, माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा, जयश्रीताई, मायादेवी परदेशी, महेशभाऊ मिस्त्री, सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थित आज या ठिकाणी याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर LED cover दिसतंय. हे धुळे शहरातील जेवढे मुख्य रस्ते आहेत, जसं नागावबारीपासून तर गुरुद्वारापर्यंत, स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला 14 फुटी असे LED cover या ठिकाणी येणार आहे. धुळे शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच 14 फुटी बोलाड त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे. मग ते मॉल असतील, विविध ठिकाणचे पाच कंदीलचे मार्केट असतील, या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना 1 ते 1.5 वर्षात या धुळे बदल होताना दिसेल. माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत, याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचं काम आहे, त्यांनी राखावी आणि काहीतरी चांगलं केल्यानंतरच या शहराला काहीतरी चांगलं वाटेल. परंतु विरोधकांचं काम आहे कोर्ट कचेरी करणं, त्यांना लगलाभ हो, त्यांनी करत राहो, परंतु आम्ही विकासाचे काम या शहरात करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय श्रीराम.